हाय हॅलो नमस्कार, मी काजल. सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे. चहा नाश्ता तसाच केला ब्रश करून आणि लागलीच कामाला लागले, कारण मी ठरवलं होतं की नाही काही झालं तरी गणपतीची साफसफाई करायची आहे. कारण की ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या आपल्याला पहिल्यापासून परंपरेनुसार चालत आलेल्या आहेत आणि आपण त्या विसरायला नको, नाहीतर पुढची पिढी तर आपल्यापेक्षा काहीच म्हणजे करणार नाही. तर मी तर दरवर्षी करते असं की घट बसायच्या आधी किंवा दिवाळीच्या आधी वगैरे घराची साफसफाई या सगळ्या गोष्टी, आणि त्यात गौरी गणपतीच्या वेळेस तर करतातच करतात. आणि आमच्या घरी तरी म्हणजे आमच्या गावाला तरी अगदी सगळं चिंध्या वगैरे चिंध्या चांद्या धुवायच्या वड्याला किंवा तिकडे बंधाऱ्यावरती नेऊन हे सगळं असतं. पण तेवढं तरी मला कामामुळं शक्य नव्हतं झालं, पण म्हटलं नाही साफसफाई तरी मी आज करणारच करणार, कारण की एवढा मोठा सण येणार आहे आणि मग ते ते करायलाच पाहिजे. तर सुरुवात मी किचनपासून केले आणि आंघोळ वगैरे केली नाही, म्हटलं असंच सगळी साफसफाई करते दुपारपर्यंत आणि दुपारीच आंघोळ करते छान अशी थंड पाण्याने, तर असं ठरवलं होतं. त्याच्यामुळे इथले जे सगळे कार्डबोर्ड वगैरे आहेत का नाही, तर आज मी ते सगळे साईडला काढणार आहे. जसं की तो वरचा एक कुकर आहे तो, किंवा बाकीचे सगळे स्टीलची ह्याची भांडे आहेत का ना नॉनस्टिकचे, पहिले जे घेतली होती ना ती वापरतसुद्धा नाही किंवा चांगली नाही, तर ते सुद्धा साईडला काढून ठेवणार आहे आणि उद्या भंगारवाल्याला देऊन टाकणार आहे, कारण इतका पसारा झाला आहे ना, ज्या गोष्टी लागत नाही त्याच भरपूर आहेत आणि आपलं लक्षच जात नाही. पण ज्यावेळेस आपण साफसफाई करतो ना त्यावेळेस नेमकं लक्ष जातं. आणि इकडच्या साईडच्या आता मी झाडू मारते, तिथलं जो बॉक्स आहेत का ना तीन चार पाच बॉक्स आहेत, तर ते सगळं केकच्या सामानाचे बॉक्स आहेत, त्यामुळं ते टाकून नाही चालणार, त्याच्यामुळे ते तिथलं व्यवस्थित फक्त वरचं क्लीन करून घेतलं आणि सगळं किचन इथं जवळपास माझं क्लीन होत आलं होतं. जी मांडणी वगैरे होती ना ती आम्ही आधीच तिकडे बाहेर नेऊन ठेवली होती, जिथे मी कपडे धुते ना त्या साईडला बाहेर नेऊनच व्यवस्थित घासली आणि मग त्याच्यावरती पाणी मारून स्वच्छ करून ठेवली सुकायला. तोपर्यंत म्हटलं किचनमध्ये झाडू मारते आणि पटकन पोछा पण लावून घेते. आणि रुद्राला इथं मी भरण्या ज्या आहेत ना त्या रुमालाने त्याला म्हटलं पुस, कारण त्याला मध्ये मध्ये करायचंच असतं. आणि मम्मा मी काय करू सांगणार, मला तुझी मदत करायची आहे, जी मुलं मदत करतात ती गुड बॉय असतात, असं त्याचं चाललेलं होतं. तर काही भरण्या आताच क्लीन केलेल्या होत्या, धुतलेल्या होत्या नवीनच, म्हणजे असं काही खराब नव्हत्या, तर त्याला म्हटलं त्या पूस आणि बाकीच्या ज्या खराब आहेत त्यातलं भांड्यांमध्ये काढ सगळं साहित्य आणि मग त्या बाहेर नेऊन ठेवू धुवायला, असं मी त्याला सांगत होते. आणि सगळं साहित्य त्यानं जवळजवळ काढलं होतं ताटात. आणि मग मी म्हटलं जा बाहेर थोडं उन्हाला गॅलरीमध्ये ठेव, आज थोडंसं जरी ऊन पडले म्हणजे सांगता येत नाही, अजून दहा पंधरा मिनिटांनी पाऊस सुरू होऊ शकतो, पण तोपर्यंत त्याला म्हटलं ठेव म्हणजे थोडंसं उन्हामुळे तापेल. तर तो सगळं करत होता. आणि त्याला ना मी जेव्हा पण कामात असते तर त्याला ते काम करायचंच असतं. तुमची सर्वांची तर कधीची साफसफाई करून झाली असेल सगळ्यांच्या घरी, आता गणपती बाप्पा पण बसले. तर हा कालचा व्हिडिओ आहे गणपती बसायच्या आधीचा.
टाकायला थोडंसं वेळ होतो किंवा काम इतकं केलं होतं की ते एडिट करायचंसुद्धा राहून गेलं होतं, थकून गेले दुपारपर्यंत. आपण ना असं एक एक दिवस डिवाईड करून केलं ना तर ते काम बरं पडतं. असं एकच दिवशी सगळं करायचं म्हटलं ना एकदम जीवावर येतं. पण मला आता ऑप्शन नव्हता, कारण माझं बाकीच्या पण गणपतीच्या गौरीच्या ज्या ऑर्डर होत्या त्या पण मला कंप्लीट करून द्यायच्या होत्या आणि त्याच्यामुळे हे राहून गेलं. पण मला ठेवायचं नव्हतं, मी आधीच ठरवलं होतं की नाही एक दिवस आधी आपण हे सगळं क्लीन करून घ्यायचं. तर आता किचनमधलं बऱ्यापैकी साफसफाई झाली होती, वरून सगळं क्लीन केलं होतं. आणि जे खालचं होतं ना जिथे मी डब्बे गॅसची टाकी ठेवते, तर गॅसची टाकी ठेवायला ना मी माझा आधीचा एक नॉनस्टिकचा तवा होता जो की मी असा रोड रोडवरती सेल लागला होता तर त्याच्यातून घेतलेला. पण घरी आल्याच्यानंतर ज्यावेळेस मी गरम करायची त्यावेळेस तो तवा फुगायचा. तर तो तवाचं काय केलं ना, जे साईडची दांडी असते ती काढली, उलटा ठेवला आणि त्याच्यावरती गॅसची टाकी ठेवली. म्हणजे गॅसची स्टँड जे घ्यायचं असतं ते घ्यायची गरजच नाही, त्याच्यामध्ये अगदी करेक्ट बसून गेली होती ती गॅसची टाकी. आणि सगळं किचन क्लीन केलं. आणि पहिलं म्हणलं ज्या हॉलमध्ये भरण्या वगैरे आहेत, भांडी भांडी तर सगळी बाहेर नेऊन घासलेली आहेत, फक्त भरण्या होत्या त्यासुद्धा रुद्रने छान क्लीन केल्या होत्या. मग मी पण परत वरून हात फिरवला आणि म्हटलं पहिल्यांदा जी भांडी आहेत ना ते आणून लावते. तर मांडणी पण आणून आतमध्ये ठेवले, पेपर हातारले आणि आता व्यवस्थित करून घेते. फक्त फ्रीजच्या वरचं थोडंसं क्लीन करायचं राहिलं आहे, कारण की ते मी सारखं क्लीन करतच असते, कारण तिथं फ्रूट वगैरे ठेवते किंवा काही वस्तू नाहीच आहे जास्त तिथं, फक्त फ्रूट ठेवलेत आणि माझी एक तेलाची बॉटल आणि वाटी, जे मी तेल गरम करून केसांना लावते ना ते साहित्य माझं तिथं असतं. आणि अद्रकचं एक आहे, त्या ग्रीन टोपलीमध्ये अद्रक ठेवते, कारण अद्रक ना इतक्या पटकन खराब होते ना. आणि खरं सांगते, आत्ता मी ज्यावेळेस किचनमधलं सामान काढलं ना बऱ्यापैकी म्हणजे भरण्यांनासुद्धा असं थोडंसं बुरशी लागल्यासारखं झालं होतं वरून, कारण वातावरणच तसं आहे. आत्तासुद्धा तुम्हाला दिसत असेल घरामध्ये असं उजेडच नाही आहे जास्त, एकदम अंधारल्यासारखं. थोडा वेळ ऊन पडते, पुन्हा आभाळ येते आणि पुन्हा तीच सिच्युएशन पुन्हा येते. तर आता सगळं किचनचं आवरलं आणि आता हॉलवरती नंबर आला. तर सगळ्यात पहिलं दरवाजाच्या बाहेर झाडू मारला होता, कारण तिथं पण थोड्याशा जाळकांड झालं होतं, तर ते पण झाडून घेतलं. आणि घरात माझ्या तर एवढा जाळ्या होत नाही, सारखा आपण मध्ये मध्ये हात फिरवतच असतो ना. आणि मी ते झाडू मारता मारता जरी मला कधी दिसलं तर मी ते फिरवत असते झाडू, त्याच्यामुळे जास्त नव्हतं. पण आता आपण सगळं करतोच तर मग सगळ्याच भिंती व्यवस्थित क्लीन करून घ्यायच्या. आणि आज तसंही सुट्टी होती तर मला वाटलं की ह्या दोघांची पण मला थोडी थोडी हेल्प होईल. तर एक जण तर सकाळपासूनच मी आजार आहे आणि पांघरून घेऊन तिकडे बेडवरती झोपलेत, त्याच्यामुळे त्यांची मदत होणं तर शक्यच नाही. नेमकं मला काहीतरी काम असतं ना तेव्हाच त्यांना आजारी पडायचं असतं कधी पण. तर आता जाऊ दे, आता एकटीला सगळं करणं भाग होतं, तर पटपट सगळं करून झाडू मारून घेते वरून, कारण बरंच आहे. जवळजवळ अर्धा पाऊण तास सगळ्या घरामध्ये आता वरतून झाडू मारायला जाईल आणि बेडरूममध्ये पण लागलीच झाडू मारून घेते. आणि बाहेर गॅलरीमध्ये सुद्धा जळकांड ते एकदम जाळ्यावरती होता, त्याच्यामुळे तिकडं तर सारखाच मारावा लागतो. सगळीकडे झाडू वगैरे मारून घेतला आणि मग हे कपाट आहे ना, स्प्रे बॉटल भरले पाण्याने आणि स्प्रे करते. फक्त नॉर्मल पाणी आहे, त्याच्यावरती स्प्रे करून व्यवस्थित कपड्याने पुसून घेते, लगेच साफ होतो. बाहेर नेलं होतं मी, पण म्हटलं पाणी वगैरे वतलं ना तर ते तुटायची शक्यता असते. थोडंसं असं ताडपदरीसारखा त्याचा कपडा आहे, तर म्हणून मग पाण्याने स्प्रे केलं आणि मग ते करून घेतलं. आता इथं सगळ्या वस्तू ज्या आहेत ना त्या व्यवस्थित ठेवून देते याच्यावरती. तर ह्या कपाटावरती ना बरंच सामान बसतं बरं का, कारण वरच्या पार्टला तर ह्या ट्रॉफी ठेवलेल्याच आहे. ज्या आता आमच्याकडे ज्यावेळेस हे कपाट नव्हतं त्यावेळेस हे ट्रॉफी म्हणा किंवा बाकीच्या वस्तू असं मी खिडकीवरती ठेवायचं आणि खिडकीवरती ठेवतो ना तर मग ते छान नाही वाटत. तर इथं बघा हे जे बॉक्स आहे ना माझ्या हातामध्ये बॉटल्स वगैरे औषधाच्या रुद्रच्या ठेवलेल्या आहेत. तर तो रुद्रच्या बुक्सचा बॉ बॉक्स होता, बुक्स स्कूलमध्ये दिल्याच्या नंतर ते शिल्लक राहिला, मग म्हटलं फेकून देण्यापेक्षा त्याचा काहीतरी उपयोग करूया. तर त्याच्यामध्ये मग मी व्यवस्थित सगळ्या बॉटल्स बसवल्या होत्या. तो बॉक्स व्यवस्थित मी आतमध्ये ठेवला आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये सगळ्या बॉटल ठेवल्या. अशा जर खाली बॉटल ठेवल्या असत्या बसल्या असत्या, पण इकडे तिकडे पडणार, खाली जाऊन पडणार. पण त्या बॉक्समध्ये अगदी करेक्ट सगळ्या बॉटल्स, तेलाच्या बॉटल किंवा कॅन्डल्स वगैरे सगळं तिथं मी एका जागी भरून ठेवते. कारण कधीमधी लाईट जरी गेली ना तरी आपल्याला हाताखाली पटकन सापडतं, नाहीतर बेडरूममध्ये नेऊन ठेवलं ना कुठंतरी किंवा किचनमध्ये ठेवलं तर ते पटकन हाताशी येत नाही. त्याच्यामुळे मी काही कॅन्डल इथं ठेवलेले आहेत, रुद्रचं कलर्स वगैरे आहेत ना ते पण इथंच ठेवून देते. त्याचबरोबर त्याचं सगळं साहित्य जसं की त्याच्या औषधाच्या बॉटल्स वगैरे त्याच्यामध्ये ठेवते, म्हणजे पटकन सापडतात. नाहीतर कुठंतरी ठेवलं ना त्याला उगं मुंग्या वगैरे लागतात, म्हणून मग ते क्लीन करून व्यवस्थित मी ठेवत असते. आणि आमच्यासुद्धा जे गोळ्या वगैरे असतात जसं की सर्दीच्या, डोकेदुखीच्या गोळ्या, त्यासुद्धा मी छोट्याशा बॉक्समध्ये भरून तिथंच ठेवलेल्या आहेत. आणि बाकी त्याच्या खालच्या ह्याला ना तिथे कसं आहे कपाटाचं स्टीलच्या दांड्या आहेत, चार चार दांड्या आहेत, त्याच्यामुळे पडणार तर नाही, पण तरीही मी जो रुद्राचा लुडोचा बोर्ड आहे तो सापशिडीचा तो सुद्धा तिथे ठेवला आणि त्याच्यावरती मग त्याचे जे सॉफ्ट टॉयज आहेत ना ते ठेवून देते, म्हणजे ते पडणार नाही. आणि अशा प्रकारे बघा मी व्यवस्थित ठेवलेलं आहे. आता ते जुनी पुस्तकं वगैरे आहेत ना बऱ्यापैकी सामान आता उद्या ना भंगारवाल्याला देऊन देणार आहे. जास्त काही तर मी भरलेलं नाही आहे, थोडंफारच ठेवलं आहे, जेवढं होतं तेवढंच ठेवलेलं आहे. आणि आता क्लीन केलं तर काही तुटक्या मुटक्या गोष्टी होत्या त्यासुद्धा साईडला काढल्या. आणि त्याच्यानंतर हे रुद्राचे ना बॉटल्स मारायच्या त्या होत्या, तर त्याच्यावरती सुद्धा बरीच धूळ होती, तर त्या क्लीन करून घेतल्या आणि त्या इथं अशा लटकवल्यात. रुद्राला पण असं कधी मधी कलर वगैरे तो सोप्यावरती खेळतो ना, तर हा कोणता कलर तो कोणता कलर असं तो बघत बसतो, त्याच्यामुळे मी ते तिथं लावून घेतलं आहे. तर आता सगळं झा झालं होतं बऱ्यापैकी. आता सोपे वगैरे म्हटलं क्लीन करूया आणि पटकन मग पोछा लावून घेते.
सोपे ना हे असेच विदाऊट कवरचे छान दिसतात, पण ठेवू नाही शकत, कारण रुद्र म्हणजे लेकरं म्हणजे माहीत असेल सगळ्यांना की लेकरं कसे असतात, सगळीकडे घाण घाण करून ठेवतो. आणि त्याला बिस्किट खायला दिलं आणि त्या बिस्किटांचा चुरा आमच्या सोफ्यावरती नाही पडला असं कधीच होणार नाही. तर इथे सुद्धा मी साधं पाणी भरलं आहे बॉटलमध्ये आणि स्प्रे करते, म्हणजे जास्त ओलं होणार नाही आणि एकदम क्लीन होतं. जी थोडीफार धूळ बसलेली असते किंवा छोटे छोटे डाग पडलेले असतात ना, तर ते निघून जातात आणि इझिली क्लीन होतं. त्याच्यानंतर टीपॉयसुद्धा इथं क्लीन करून घेते आणि टीपॉयवरती तर अर्ध्यापेक्षा जास्त रुद्राचे टॉयजच असतात, जे इकडे तिकडे पडतात ना ते पटकन मी आणून याच्यावरती ठेवत असते. आणि आता पण मी ते क्लीन केले तरी त्याला त्याच्यावरती चढायचं असतं आणि कसं साफ करायचं काही कळत नाही. तो नसेल ना तरच बरं असतं खरं तर असल्या कामांसाठी. तेव्हा तिकडे गेला तर मी तिथं देवाची जे वस्तू होत्या त्या भरून ठेवल्या होत्या, कारण मंदिर पण छान असं धुवून घेतलं, एकदम डीप क्लीन केली, एकदम पाणी ओतलं आणि व्यवस्थित घासून घेतलं आहे. तर तिकडं जाणार उगाच हे उचल ते उचल हे असलं काहीतरी करत राहणार. तर आता सगळे दरवाजे, खिडक्या आणि घरात फरशी पुसून सगळं झालं होतं. मग आता म्हटलं सोफ्याचे कवर लावून घेते आणि उशांचे सुद्धा कवर मी आज चेंज करत होते. जवळजवळ किती महिन्यांनी माहीत नाही, कारण मी दुसरेवाले जे होते ना ते मला खूप आवडतात, त्याच्यामुळे ते आणि खराब पण होत नाहीत, मळल्यासारखं तर दिसतच नव्हते ते, त्यामुळे ते काढायचा प्रश्नच नव्हता. मग मी तेच ठेवून दिले होते. आणि कवर चेंज करायचं म्हणजे थोडंसं जडच काम आहे, पटकन होत नाही ते, बराच वेळ जातो. हे पाच उशा आहेत, पाच उशांचे कवर बदलायला तरी बराच वेळ जातो, धडपडीचं काम आहे. तर मग मी जास्त नाही चेंज करत बसत. आता हे लावले तर आता हे बरेच दिवस ठेवून देईल, एक दोन तीन महिने तर ठेवेलच, कारण ते पिलोचे कवर खराब तर होतच नाही, पण हे कवर ना इतके छान नाही आहेत. तुम्ही जर बघितलं ना माझे जे दुसरेवाले आधीचे तुम्ही बघितले तर ते कवर ना काहीतरी दीडशेला पाच भेटले होते आणि हे कवर ना अडीचशे का तीनशेला पाच भेटलेत. पण ह्या कवरला इतकं असं म्हणजे चांगले नाही त्याच्यापेक्षा ते जास्त छान आहेत, कारण असा त्याचा ना वेल्वेटसारखा कपडा आहे, त्याच्यामुळे धुतलं की एकदम छान क्लीन पण होऊन जातात आणि खराब पण, आणि त्याचं प्रिंट पण छान आहे. आणि हे कॉटन टाईप आहे थोडंसं, त्याच्यामुळे झाले असं की वरचं जे सॉफ्ट कपडा आहे ना त्याचा, तर त्याच्या गोळ्या पडतात, जसं कॉटनच्या कपड्याच्या पडतात ना तशा. पण ह्याची पण डिझाईन छान आहे, दिसायला मस्त दिसतं, दोन्ही छान दिसतात.
आता जो किचन ओटा आहे ना तो क्लीन करून घेते. तसं तर क्लीनच होता, काही बनवलंच नव्हतं सकाळपासून, पण ज्या वरच्या फरशा आहेत ना तिथून म्हटलं थोडंसं घासून घेऊया. तसं मध्ये मध्ये मी घासत असते, जास्त खराब नव्हत्या, पण तरी पण आपलं आता लागलीच ना आपल्याला गप बसवत नाही. बायकांचं कसं आहे कसं असतं ना, एकदा एखाद्या गोष्टीमध्ये हात पडला की ती कंप्लीट होईपर्यंत सोडायचंच नाही. आणि माझं पण तसंच आहे, मी समजा एखादी गोष्ट करायला घेतली, मला जर असं म्हणजे क्लीन करायला वगैरे कोणतंही काम असू द्या, मी मनापासून करते आणि एकदा त्याच्यामध्ये गुंतली ना की ते कंप्लीट होईपर्यंत मला चैनच पडत नाही. बाकीची सगळी कामं गेली तिकडं कुठं, पण तेच पहिलं करायचं. तर किचन ओटा वगैरे छान असा मस्त क्लीन करून घेतला आणि त्याच्यानंतर आता फक्त गॅलऱ्या साफ करायच्या राहिल्या दोन्हीकडच्या. तर आधी इकडची साफ करून घेते आणि मग तिकडची दोन्ही. तर डायरेक्ट पाणी ओतते मी बाहेर गॅलरीमध्ये, कारण सगळीकडे धूळ जमा झालेली असते आणि ती काही निघणार नाही त्याच्यामुळे. आणि पाऊस बघा, आत्ता ऊन पडलं कडक, मगाशी काहीच नव्हतं, मगाशी एकदम अंधारगडूक झाला होता, त्याच्यामुळे व्हिडिओसुद्धा व्यवस्थित शूट नाही झाला. आणि आता बाहेर आले तर एकदम ऊन पडलं छान असं. तर म्हटलं चला झाडांना पण व्यवस्थित पाणी घालते. तसं मी रोज सकाळी झाडांना पाणी घालून घेते. काय होतं ना, पाऊस तर कंटिन्यू येतोय पण झाडात पाणी शिरत नाही, वरती फक्त पानं पानं भिजतात पण खाली मुळ्यांपर्यंत पाणी जातच नाही, त्याच्यामुळे मग पाणी पण घालावं लागतं झाडांना. आणि जी खिडकी आहे ना बाहेरच्या साईडची, तीसुद्धा मी डायरेक्ट पाण्याने धुतली, पाणी मारलं, शिंपडलं सगळीकडे आणि छान आता धुवून घेते. तर नवीन ज्यावेळेस घर असतं ना त्यावेळेस ना आपल्याला जास्त क्लीन करावी लागत नाही, नवीनच दिसतं ते. पण आता ह्याचं तर ना ह्या बिल्डिंगला जवळपास वीस वर्ष झाले असतील, त्याच्यामुळे मग. आणि आमच्या तर रूम मालकाने काहीच चेंज केलं नाही आहे, जसं होतं ना तसंच ठेवलं आहे, एकही गोष्ट त्यांनी साधं कलर पण नाही केलेला, त्याच्यामुळे सगळं आता रूम जुनी दिसते, पण फर्श वगैरे क्लीन दिसते, कारण ते आपण सारखं साफ करत राहतो, पोछा लावतो, त्याच्यामुळे मग ते क्लीन दिसतं. सगळी साफसफाई करता करता मला पावणे दोन वाजले होते. पावणे दोन वाजता छानशी आंघोळ केली. सकाळपासून रुद्र माझ्या मागं लागला होता, कधी आंघोळ करायची, कारण त्याला एक क्षणसुद्धा बिना आंघोळीचं राहायला नसतं, कारण सकाळी उठला नाही तोपर्यंत त्याला आंघोळ पाहिजे पहिल्यांदा आणि मग बाकीचं सगळं. कधी आंघोळ करायची नुसतं माझं डोकं त्याने सकाळपासून ना भंडावून सोडलं होतं, नीट कामातसुद्धा काम करू देत नव्हता. आंघोळ कधी करायची सांग, आंघोळ कधी. आता एकदाची त्याला आंघोळ घातली आणि म्हटलं जा आता जे करायचं ते कर. आणि मलासुद्धा छान वाटत होतं आंघोळ केल्याच्या नंतर, एकदम थकवा निघून गेला सगळा. आणि आता सगळे कपडे धुतले, आंघोळीच्या नंतर धुतले, कारण आंघोळीचे पण म्हटलं निघतील तर ते सगळे सोबतच धुया. आणि सोफ्याचे कवर वगैरे भिजायला घातले होते, त्याच्यामुळे त्याला काय साबण वगैरे लावत बसायची गरज नाही, पटपट ते क्लीन झाले. आणि बरेच कपडे होते, म्हणजे दोन बकेटं फुल भरले होते कपड्याने. आणि सोफ्याचे कवर ना हे खरं तर ना चांगले आहेत बरं का, स्वस्त आणि मस्त, इतक्या पटकन क्ली म्हणजे क्लीन तर होतातच, पण सोबत सुकतातसुद्धा खूप पटकन, एकदम लवकर. आता सुकायला टाकले तर अर्ध्या एका तासात सगळं पाणी त्याच्यातलं निघून जातो, त्याच्यामुळे मला असे कवर ना जास्त छान वाटत आहेत, जे कॉटनचे जाड कवर असतात ना त्याच्यापेक्षा.
झाली एकदाची क्लिनिंग. आणि तुम्ही म्हणाल स्वयंपाक कधी केलास, तर उपवास होता ह्यांचा शनिवारमुळं, त्याच्यामुळे मग खिचडी पटकन करून घेतली होती आणि मग आम्ही पण खिचडीच खाल्ली. आणि मी सकाळी थोडासा नाश्ता केला होता, तर तो केला होता, त्याच्यामुळे मग भूक नव्हते. तर असं होतं, आता काहीतरी बनवते चांगलं आणि मस्त जेवून झोपतो, कारण इतका आता कंटाळा आला ना की इतकी पटकन पडल्या पडल्या झोप लागेल. आता सगळ्यांना प्रश्न पडला असेल की मी बाप्पा बसवणार का, तर नाही बसवत मी. माझं खूप म्हणजे खूप जास्त श्रद्धा आहे गणपती बाप्पावर, पण कसं आहे ना, माझं स्वप्न आहे की जोपर्यंत मी स्वतःचं घर घेत नाही ना तोपर्यंत मी माझ्या घरात गणपती बसवणारच नाही. नाहीतर मला जसं म्हणजे दहाव्या अकरावीत मी गेली तेव्हापासून मी माझ्या आईच्या घरी स्वतः गणपती बाप्पा आणून बसवायचे, पण आता नाही, कारण मला माझं पण एक स्वप्न आहे की माझं स्वतःचं फ्लॅट किंवा छोटंसं घर व्हावं जिथे मी बसवेन. ते होईल तेव्हा होईल. आणि आमच्या गावाच्या घरी बसवतात गणपती, पण आता तेवढ्यासाठी आपण जाऊ नाही शकत, त्याच्यामुळे ठीक आहे. तर आजचा हा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. उद्या भेटूया, चला बाय.